वंदना. आजचा धर्म आहे उत्तम संयम धर्म. त्यावर सौ सुषमा अरुण ठिकणे या बोलणार आहेत. त्यांचे हार्दिक स्वागत.
आज मी उत्तम संयम या धर्मावरती सांगणार आहे. संयम, मन, वचन तथा पाच इंद्रियावरती नियंत्रण ठेवणे म्हणजे उत्तम संयम होय. मनुष्य संयम धारण करू शकतो म्हणून तो सर्व जीवांमध्ये सर्वश्रेष्ठ आहे. संयम हा आत्म्याचा खरा शृंगार आहे. ज्याच्याकडे संयम नाही त्याचे जीवन हे बिना ब्रेकच्या गाडीसारखे आहे. अपघात निश्चित आहे. संयमाशिवाय जीवनाला अर्थ नाही. आचार्य शांतिसागर मुनी महाराजांनी आपल्याला अंतिम उपदेशामध्ये संयम धर्माचीच महिमा सांगून संयम धारण करा असे त्यांचे अमूल्य संदेश आपल्याला दिले. एक गोष्ट वाचण्यात आली होती. एक होता राजकुमार, त्याचे नाव होते श्रोण. त्याने एकदा उपदेश ऐकला, तो संन्यासी झाला. त्याने राजा अवस्थेत जेवढा भोग घेतला होता तेवढाच त्याग अवस्थेत आल्यावर त्याने मग त्यामागे धावले. जेव्हा तो अतिवर गेला तेव्हा इतर संन्याशांनी पाहिले की आम्ही दिवसातून एकदा जेवतो आणि हा 2 दिवसानंतर जेवण करतो. एवढेच नव्हे तर आम्ही सडकावरून चालतो तर हा सडक सोडून माट्यातून चालतो. आम्ही सावलीतून चालतो तर हा उन्हात मोठी तपस्या करतो. तेव्हा त्या संन्याशांनी गुरु बुद्धांना श्रोणची सर्व कहाणी सांगितली. महात्मा बुद्धाने श्रोणला आपल्याजवळ बोलवले आणि विचारले, सांगा, तुम्ही घरात असताना वीणा चांगल्या प्रकारे वाजवीत होता ना? हा, वाजवीत होतो असे श्रोण म्हणाला. मग सांगा, त्या वीणेची तार जर अधिक ताणली तर त्यातून स्वर निघेल का? नाही निघणार, परंतु तार तुटून जाणार. तर तुम्ही वीणावादन जाणता तरी चूक करता. अरे, हे शरीर सुद्धा एक वीणा आहे. त्याची तार सुद्धा अधिक ताणली गेली तर ती अवेळी तुटून जाईल. या अवेळी तुटण्याला आत्मघात म्हणतात. कुंदकुंद आचार्यांनी प्रवचन सारात सांगितले आहे की जो कठीण परित्याग करतो तेव्हा तो थोडासा पुण्यबंध करून घेतो, परंतु अवेळी त्याचे शरीर क्षीण होऊन जाते आणि मंद कषाय झाले तर देवगती प्राप्त करून घेतो. त्या कठीण परित्यागाने संक्लेश परिणाम झाले तर पुन्हा तो स्वच्छंद होऊन जातो, भोगी होऊन जातो, विषय कषायाच्या जाळ्यात सापडतो आणि पुन्हा अशुभ परिणाम होऊन नीच गतीला प्राप्त होतो. ज्याप्रमाणे एका गायीचे वासरू दुसऱ्या गायीचे दूध फार वेळ पीत राहिले तर आपल्या आईला विसरून जाते. त्याचप्रमाणे आमची चेतना या इंद्रियांच्या माध्यमातून रस फार काळ पित राहिली आणि आपला रस प्यायचे ती विसरून गेली तर त्या चेतनेला परतावून आत आणले तर त्याचा अनुभव होऊ शकतो. एखाद्या व्यक्तीने जर इंद्रियावर ताबा ठेवला नाही, आपल्या चित्तवृत्तींना अंतर्मुख केले नाही आणि बाहेरच्या रसाचा त्याग करून टाकला तर त्याचे शरीर सुकून जाते. शक्ती न राहिल्याने तो पुढे संकटात पडतो. अनशन इत्यादी तप करून या इंद्रियांना त्रास देऊन टाकतो, परंतु वासनांच्यावर विजय प्राप्त करू शकत नाही. इंद्रिये वाटल्यास नष्ट होऊन गेल्या तरी सुद्धा वासना मात्र जिवंत राहते. एखादे रूप पाहून जर मनात कामना निर्माण झाल्या तर हे डोळे सुद्धा फोडले जाऊ शकतात, जसे सूरदासजीने फोडले होते. परंतु मनात एखादे रूप भरले, सांगा त्याच्या वासनेला नष्ट करण्याचा कोणता उपाय आहे? ती वासना ध्यानाद्वारेच नष्ट होऊ शकते. तरी सुद्धा ध्यानासाठी या शरीरावर ब्रेक लावलाच पाहिजे. शरीरात भोजन पाहिजे पोटाला, परंतु स्वाद कोणाला पाहिजे? जिभेला. भाकरी पाहिजे पोटाला, परंतु पुरी, तिखट, मीठ कोणाला पाहिजे? फक्त जिभेला. दूध पाहिजे पोटाला, परंतु बासुंदी कोणाला पाहिजे? जिभेला. पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, वनस्पती आणि त्रसजीव या षटकाय जीवावर करुणाभाव ठेवा, कारण त्यांच्यातही जीव आहे. स्पर्श, रसना, घ्राण, चक्षु, कर्ण आणि मन इत्यादी इंद्रियांना वश करा. पहा, यांना वश केल्याविना भगवंतांना मुक्ती मिळाली नाही. तीर्थंकर झाले, परंतु जोपर्यंत या वासना हटल्या नाही तोपर्यंत मुक्ती प्राप्त करू शकले नाही. त्यांनी मुक्ती प्राप्त केली ती वासनेवर विजय मिळवून प्राप्त केली. आम्ही वासनांच्या कारणाने संसारात भटकत आहोत. यासाठी या वासनांच्या त्यागातच आमचे हित आहे. मरणाचा काही भरवसा नाही. हे दुर्लभ मानव जीवन मिळाले आहे तेव्हा संधी सोडू नका. मद्य, मांस, मधुचा पूर्ण रूपाने त्याग करा आणि यथायोग्य संयम धारण करा. त्यामुळे या वासनावर विजय मिळवणे शक्य होईल आणि जीवनामध्ये सुखशांतीचा अनुभव घेऊ शकू. चारित्र चक्रवर्ती आचार्य शांतिसागर महाराजांनी आपल्या अंतिम उपदेशमध्ये म्हणतात, कपड्यात राहणारा गृहस्थ हा सविकल्प समाधी साधू शकेल. मुनींच्या शिवाय निर्विकल्प समाधी होत नाही. वस्त्र सोडल्याशिवाय मुनिपद होत नाही. त्यामुळे तुम्ही भिवू नका बंधूंनो, मुनिपद धारण करा आणि आपण उत्तम संयमाचा अनुकरण करू. एवढे बोलून मी माझे बोलणे संपवते.